राम राम मंडळी, दिवसाची सुंदर सुरुवात एका सुंदर वाक्याने आपण करू. ज्याला उगम नाही त्याला अंत नाही, ज्याला उगम नाही त्याला अंत नाही, हा त्रैलोक्याचा स्वामी नुसता संत नाही. त्याचे स्मरण करा देहभान विसरून, त्याचे स्मरण करा देहभान विसरून, तो हळुवार येईल मागून आणि कानात जाईन सांगून, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. आजची जी घटना आहे ही घटना सांगायला म्हणजे थोडंसं म्हणजे धीर पाहिजे आणि ज्याला काळीज आहे, ज्याला हृदय आहे, त्याला ऐकायला बी म्हणजे हे पाहिजे की बाबा कसं होतं सभोवतालच्या जगात नेमकं काय चाललंय, माझं काम आहे तुमच्यापर्यंत पोहोचवणं. माणूस वासना, समजा एखादा पुरुष, आपण पेपरमध्ये बातम्या वाचतो, 70 वर्षाच्या आजीवर बलात्कार किंवा अत्याचार, तुमच्या लहान लहान मुलींच्या अत्याचार, ह्याच्यापेक्षा अजून काय नीचपणा असावा, तरी अजून नीचपणा असतो. काय विषय तुम्हाला व्यवस्थित इस्काटून सांगतो. आपल्या देशाच्या शेजारचा देश पाकिस्तान, त्याचं थोडं नाम चेंज करायला पाहिजे. आपण उगाच पाकिस्तान पाकिस्तान ना पाकिस्तान पाहिजे. हां, पाक, पाक म्हणजे शुद्ध, पाक म्हणजे पवित्र असा शब्द येतो. ते शुद्ध आणि पवित्र आहे का मला सांगा? ते ना पाकिस्तान असं पाहिजे. ह्या ना पाकिस्तानमध्ये सरगोदा म्हणून एक जिल्हा आहे, फार फेमस ठिकाण आहे. त्या सरगोदाचा एक युवक आहे आणि त्याचं नाव आहे मोहम्मद रियाज. आता 2011चा विषय हा सुरू झाला आहे बघा. 2011मध्ये मोहम्मद रियाज हा पोटा पाण्यासाठी, आता आपल्याकडं कसं आहे गावाकडं जिथं पाऊस नाही, विदर्भ मराठवाड्याचा परभणी बिरभणी बुलढाणा इकडची पोरं काय करतात, आपलं शिक्षण पूर्ण केलं, बँगलोर पुणे मुंबई असं जिथं आपल्याला MIDC रोजगार उपलब्ध होईल नोकरीसाठी येतात. सेम तसं पद्धत या सरगोद्यामध्ये आता हा जो मोहम्मद रियाज आहे हा तिथून कराची या ठिकाणी आला काम शोधायला. आता काही ठराविक जागा असतात तिथं जाऊन उभं राहिलं की पुढच्याला कळतं की हा कामगार आहे. आपल्याकडे रेल्वेला STला बऱ्याच ठिकाणी थांबतात बघा कामगाराचे सकाळ सकाळ, ज्याला गरज आहे ते घेऊन जातं, शेतकरी म्हणा कॉन्ट्रॅक्टर म्हणा काय असेल तसं. तो त्या रेल्वे स्टेशनच्या शेजारी थांबलेला असताना त्याला एक कॉन्ट्रॅक्टर म्हणजे बिल्डिंग बांधणारा त्या माणसाला म्हणला किती रुपये घेणार, ते मला 300 रुपये घेणार. ठीक आहे चला.
त्याला काम काय दिलं, जे स्टील असतात लोखंडी सळाया, त्या अशा त्याला एक बांगडी बनावं लागते बघा बारकी 8 mmची, आणि त्या बांगड्या बनवून ते स्टील त्याच्यात मग त्याचा एक पिलर तयार करतात. ती त्याला वळायचं काम दिलं. दिवस उभ्याचंच काम पण चालू होतं त्याचं, ते केलं चालू त्यांनी पटा पटा पटा. 8-15 दिवस झालं, महिना झाला, पगार बिगार द्यायचा तो, तसा काही विषय नाही. त्याची ओळख तिथं अजून एका मुलाशी झाली, ह्या मोहम्मद रियाजची. त्याचं नाव होतं वजिरा, हे त्याचं आडनाव आहे. त्या वजिराशी ओळख झाल्यानंतर दोघात चांगली मैत्री झाली. वजिरा त्याच्यापेक्षा 2 वर्षांनी मोठा. मला काय काम करतोय? म्हणला मी रिंगा वळीतोय, लोखंड वाकवायचं काम आपलं. म्हणलं बावा टेक काय तू, असं कुठं काम असतं का? म्हणला काम जगातलं काम एक नंबरचं असं आहे. म्हणला जास्त त्याचं मेंटल वेगळं बरं का, कष्ट न करता पैसा मिळतो तिथं. त्याला म्हणले असं कुठलं काम नाही हाय म्हणला, कष्ट न करता पैसा, फक्त देखरेख करायची. म्हणला काय वॉचमन, चल म्हणला माझ्याबरोबर, मी हाय वॉचमनला. आता हा वजिरा कुठं कामाला होता बघा. हा वजिरा त्या पाकिस्तानमध्ये त्या कराची शहरात वेगवेगळे मध्ये असे टप्पे असतात. समजा पुणे हडपसर वेगळं, ताथवडे वेगळं, चंदननगर वेगळं, असं. म्हणला चल जाऊ आपण. त्या ठिकाणी त्याला काम दिलं. एक स्मशानभूमी होती, म्हणजे थोडक्यात त्याच्यात कब्रस्तान मानायचं मुस्लिम लोकांच्यात. त्या कब्रस्तानाची राखण, त्यांचं एक ऑफिस होतं तिथं. तिथं 2-3 कामगार म्हणजे साहेब लोकं होती जरा, आणि ज्याची घरातलं कोण परिवारातलं वारलं आहे ते तिथं येऊन त्यांनी तो कब्रस्तानमध्ये दफनविधी केला. तिथं निघून गेले की ठराविक रक्कमची पावती फाडायची. त्याचं कारण असं होतं की हा जो बॉक्स काढला जातो, जो खड्डा काढला जातो मृतदेह ठेवण्यासाठी कबर, तो आतून सगळा पोकळ असतो. ते व्यवस्थित ठेवायचं, कारण त्याच्यावर जे मुर्दा म्हणतो आपण त्याला, जे लाश म्हणतो, प्रेत म्हणतो, त्याच्यावर मातीसुद्धा नाही पडली पाहिजे. मग वरनं जी जागा आहे ती सगळ्या फळ्या फळ्या लावायच्या आणि फळ्याच्या वर माती टाकायची आणि अशा प्रकारे ते बुजून घ्यायचा. त्याला 4-5 दिवस ते पाणी मारायचे वरच्या मातीवर. ह्यांना काम दिलेलं, त्याला जॉईन करून घेतला त्या मोहम्मदला. तिथं दोघं काम करायला लागले. पत्र्याची शेड होती तिथं, त्यांची राहायची सोय केली आणि बाहेर स्ट्रीट फूडमध्ये रस्त्यावर जाऊन ते जेवायचे कुठंतरी. मग तिथं बऱ्यापैकी असं मिळतं खायला. परत येऊन झोपायचे. ह्या जे कब्रस्तान आहे त्या ठिकाणी ही दोघं कामाला आल्यावर व्हायचं काय की मरण काय कोणाला सांगून येत नाही. जेव्हा जेवढे त्याचे लिहिलेलं आहे तेवढे ते जगणार आहे. अचानक पुरुष असन, महिला असन, लहान मुलं असन, कुणी पण गेलं की तिथं आणायची.
संध्याकाळच्या वेळेस एक गोष्ट ह्याच्या लक्षात आली, एखादं प्रेत आणलं बुवा, त्यांनी दफनविधी केला, गेले निघून, की रात्री 11 वाजता हा उठायचा रियाज, तो आधी कामाला होता तिथं, आणि त्या मोहम्मदला सांगायचा, 1 घंटे में आता हूँ रुक जा, 1.5 घंटे में आता हूँ रुक जा, और ये मत पूछ किधर जाता हूँ. असं त्याला वाटलं असं पाहायचं काय काम, तिथं जायचा, तास दीड तासाने परत यायचा. त्याला आपण ज्याला गांजा म्हणतो, गांजा, तसं एक व्यसन पण होतं त्या रियाजला. हा काय रावण नाही हो, त्याचा जे मित्र आहे मोहम्मद, त्याला हा तू जातोय कुठं, जातोय कुठं, उत्सुकता असतीच ना. म्हणलाय बघ तुला खरं सांगतो, खर्च करावा लागेल, पार्टी द्यावं लागेल. मला दिली, पण सांग बुवा. मग मला असं कर, तू पण माझ्याबरोबर चल, तुला कळन मी काय करतोय ते. त्या दिवशी एका मध्यमवर्गीय महिलेचं डेथ बॉडी आली होती ते दफन करण्यासाठी. तिथून त्यांनी ते बघितलं, मला तू इथंच थांब. ते जे कब्रस्तानात ते जे एक साईडचे एक दगड आणि एक दोन लाकडाच्या फळ्या काढल्यानंतर तिथून खाली उतारला. हातात तसला टॉर्च होता बारीक, बटनाची बॅटरी चायनाची असतात बघा. आणि ते त्यांचं आणि चायनाचं काय म्हणजे चायना त्यांचा वरबाशाचे त्या पाकिस्तानचा. त्या पाकिस्तानची आणखी गोष्ट सांगतो मला आतली, यांचा नकाशा कधी चेक करा, दोन पायावर डोंगा टेकून कुत्रं कसं बसलंय असं हात जोडून किंवा हे, त्या कुत्र्यासारखा नकाशा आहे. आणि कुत्र्याला सुद्धा नावं ठेवू नका, कुत्रे इमानदार प्राणी आहे, इतकी नीचे अवलादी राहतात तिथं, असा विषय. तुम्ही पाठीमागं आता ही बाकीची विसरून जात्यात, तुम्ही ट्रॅक रेकॉर्ड बघा, त्या आपल्या झोपलेल्या किंवा अशा जवानांचं त्यांनी फक्त मुंडकी का कट करून नेली घटना सुद्धा घडलेल्या आहेत पाठीमागं आपल्या जवानांच्या. असा विषय. फार नीचे अवलाद पाकिस्तान. युद्धाचे सुद्धा नियम असतात हो, सध्या काही नाही. पण ते आता आहे ना, ती 12 बैलाचा नांगोर लावला त्या मोदींनी बिदीन त्यांना चांगला. हा असा विषय. पहिले लय अवघड होतं थोडं. झालं, त्यांनी ते बघितलं, मला काय करतोय, म्हणलं जे एका पुरुषाला करायला पाहिजे तेच करतोय. म्हणला मला पण, म्हणलं तू पण दूर. एखादी मुलगी, एखादी महिला, एखादी वृद्ध महिला अशी जरी तिथं आली तरी हे ते खाली उतरायचा, अंधारात टॉर्च लावायचा, तिथं ते पूर्ण प्रेत हे झाकलेलं असतं, गाठणी असतात, ते सोडायचा, ते कपडे काढायचा, त्या ठिकाणी अत्याचार करायचा आणि बाहेर निघायचा दोघंही. हा त्यांचा प्रकार एक 5-6 महिने चालला. कसं असतं तुम्हाला सांगतो आतली गोष्ट, वासना सगळ्यालाच. हा लय निसर्गाच्या विरोधात काम करायला गेला ना नष्ट होता बरं का, ही खरं आहे. निसर्गाच्या विरोधात काम नाही करायचं कधी, निसर्गानुसार काम करायचं. ह्या घटनेमध्ये म्हणजे अशी लोक आहेत, त्याला समजा एखादं म्हणजे बॉडी असते 2 दिवस लेट आलेली असते तिथं, काय सगळ्यात काय 2-2 तासात आलेलं नाहीत. आपलं शरीर आहे ना, ह्याच्यातून एकदा आत्मा निघून गेला ना की अत्यंत स्पीडने, आता बघा कोंबडी कापलेली असू द्या, मटण असू द्या, काय असू द्या, हे कापल्यानंतर आपण म्हणतो ताजं आहे का, ताजं आहे का, काय विचारतो माहिती आहे का, की मटण किंवा हे नॉनव्हेज हा जो किंवा शरीर मृत याच्यावर हवेतले विषाणू जीवाणू लय स्पीडने आल. एक मेथीची भाजी खराब होणार, एक शापूची भाजी खराब होणार आहे, पण मटण लवकर खराब होणार. हे निसर्ग आहे. हे काय आहे, आपण माणूस आपल्याला देवाने अक्कल दे, आपण समजून घेतलं पाहिजे नेमका काय विषय. एखादी बॉडीच जर समजा एखादी महिला विहिरीत आत्महत्या केली, सगळी शोधली 2 दिवस, 2 दिवसांनी वर आली, ती सडलेली कुजलेली असते. आता ते व्यवस्थित स्वच्छ करून हे ते धर्मानुसार ते दफन करतात. निर्जीव कातडे येते. आणि हे याची चुंगी कुठे बी जर घालायला लागला तर त्वचेचा एक गुणधर्म आहे की तिथले बॅक्टेरिया तिथले तुम्ही त्वचेला काय लावा, खोबऱ्यात तेल जाऊन गरीभर लावा बोटाला, इथं लावा खोबरेल तेल, तुम्हाला 2-3 मिनिटात तिथं काय दिसणार आहे का? त्वचेचा एक गुणधर्म आहे, त्वचा शोषून घेते. आपण मलम वगैरे लावतो ना डोकं दुखलं तसा प्रकार. तेवढं घाण पदार्थ आणि तेवढा असा म्हणजे बॅक्टेरिया आणि हे ते सगळे खतरनाक, त्यांनी ते जर त्याच्या शरीरात गेला असत्या काय झालं असत्या, ते तापलं, म्हणलं जाईन उद्या दवाखान्यात इंजेक्शन घेईन, आणि पहाटे 4 वाजेपर्यंत तो ताप मेंदूत गेला, ती खालास सकाळपर्यंत वजिरा ती झालं खालास. आईला मला इथं नेलं आता, त्याचं काय ते घरच्यांना फोन केला, त्याला ती नेलं, त्याला तिकडे कुठंतरी कब्रस्तानात नेलं असं. एक मेलं एक राहिलं ना. मोहम्मद रियाज हा राहिला. आता सवय लागलेली होती, सवय काय जाते का माणसाची, नाही जात. तिथं महिलांच्या बॉडी आली की शिव संध्याकाळचा कार्यक्रम रात्रीचा 11-12 वाजता करायचा. हे बरेच दिवस चाललं होतं. एक दिवस असं झालं, कुठली बॉडी महिलेची कुठली बॉडी पुरुषाची ह्या गोष्टीहून कळतं. इस्लाममध्ये त्यांचं जे महिलेचे असेल ते एक चादर म्हणून एक प्रकार असतो, तो चादर टाकलेला असतो. भले ते 80 वर्षे 90 वर्षाची वृद्ध मला शकते, परी 10, 5-6 वर्षाची मुलगी असू शकते. म्हणजे जसं जसं कोण अपघाती मरतं, कोण कसंही मरतं, मरण मरण का चुकत जसं असतं त्याप्रमाणे, पण चादर असते. चादर म्हणलं की ते, आणि हा कान द्यायचा ना लोकांना, कान म्हणजे कोण काय म्हणतंय, कोण होतं, काय होतं, कसं काय झालं. 16-17 वर्षाच्या मुलीची डेथ बॉडी आली.
दफन करण्यासाठी. सगळा आरोड वरोड अमकं तमकं त्यांनी दफन केली. हा मारणाचा खुश, म्हणला आज रात्री आपला रंगारंग कार्यक्रम. आता 16 वर्षे 17 वर्षाची पोरगी आहे. तुम्हाला सांगतो, एकदा एखाद्याची भरली ना कशी भरती बा, खतरनाक. यांनी लगेच बॅटरीचं शिलं बिलं काढली की शिलं टाकली निप्पोची दोन बॅटरीत ओके सगळे 11 वाजेपर्यंत नुसता हात्यार शेवटूनच तयार केला. 11 वाजता दगड एक साईडने काढला, 2-3 फळ्या काढल्या, एक कोपरा केला. काय कोण बघायला नव्हतं. आता काय तो हे बी मरून गेला होता वजिरा. मोहम्मद रियाज त्या ठिकाणी हळूच उतारला. पाटकुनी त्या मुलीची बॉडी खुली, अतिशय सुंदर पिवळी चुटूक शांत झोपलेली मुलगी, किंचितशे तिचे डोळे उघडे होते असे फक्त. त्याला ते नेहमीच, त्याला काय फरक पडत नाही, ती वासनांदचे. शिव अत्याचार करायला यांनी सुरुवात केली, झाला नाही, सुरुवात केली, चालू होतं अत्याचार करणं चालू होतं. याची नजर चुकून त्याच्या डोळ्यात गेली, तिचे डोळे चमकत होते, त्यातून लाईट बाहेर निघत होती त्या महिलेची. याला असं त्या मुलीची, आणि याला असं वाटलं आईला एक तर ही भूत तरी आहे, एक तर काहीतरी चमत्कार तरी झाला, पण असं कधीच झालं नाही. आणि ती आपल्याकडे डोळे अशी पापणी लावल्यासारखं ते जाणलं की पापणी एक लावली. इतकं गाभारलं तुम्हाला सांगतो, ती उठल्यालं तर पडलंच. तिथून बॅटरी घेऊन इतका काय त्या बिळातून बाहेर निघाला की सनाट पळत सुटला तो, आरडत आरडत, भूत भूत भूत. ती 2 कर्मचारी 3 कर्मचारीपैकी एक कर्मचारी ऑफिसमध्ये होता. अरे म्हणलं इकडून बसून इतक्या रात्रीचा कोण येतोय 11:30 वाजता. त्याला अडाला, म्हणले मोहम्मद तू ये इकडे, काय झालं? त्यांनी चौकशी केली त्याची. त्याला काय झालं? म्हणलं भूत भूत भूत. तू गाय भरलंस तेवढं. म्हणलं भूत कुठं आहे? शिव गेला बघायला. म्हणलं ही कबर कुणी खोलली, म्हणजे ते कबर, ही कबर उचकाटली कुणी? मग ह्याला काय बोलताच आहे ना, घटनेचं गांभीर्य त्यांनी ओळखलं. त्यांनी लगेच, हा ते तुम्हाला माहिती आहे कसं असतं, मग बोबाटा म्हणलं की फुल बोबाटा. मग ते ट्रस्ट असती, रात्रीच्या 12 वाजेपर्यंत जवळजवळ सगळे ट्रस्टचे सदस्य, पोलीस सगळे हजर तिथं. याला तर पकडून ठेवलेला मोहम्मद रियाजला. मग म्हणलं काय झालं सांग. ते म्हणला ते लाईट लागली डोळ्यात ही, ते जाऊन दे, तू आत कशाला उतरला होता हे सांग. कारण कसं होतं, हा असं काय करत समज एका एकी लोकांच्या डोक्यात येत नाही ना, म्हणजे ते पाकिस्तान नीचे असून त्यांच्यासुद्धा डोक्यात आलं नाही, म्हणजे नीचेच्या लवकर नीच पण डोक्यात येतो, ते पण आलं नाही त्यांच्या. म्हणले ते मी असं असं करत होतो तसं. हा 4-2 जाफडे वाजला, त्यांनी कबूल केलं. ज्याची त्या ज्या मुलीची ती कबर होती तिच्या वडिलांना बोलावण्यात आलं. वडिलांना म्हणले असा असा विषय, तुम्ही शांत घ्या थोडं. पण ते वडिलांचा वेगळाच तडाखा.
या खुदा माशाल्लाह परवरदिगार, म्हटला माझी मुलगी जिवंत झाली असेल, हां अल्लाने बक्षी दिया है उसे. लगेच डॉक्टर घेऊन आले. मग डॉक्टर पोलीस बॅटरी लावून आत उतारले. परत डॉक्टरांनी बॉडी व्यवस्थित चेक केली, संपली, डेड आहे, विषय नाही काय. परत बाहेर निघाले, व्यवस्थित ती झाकली कबर, माती बिती टाकली सगळं. मग यांना कॉपच्यात घेतलं ह्या मोहम्मद रियाजला. असा तुडव तुडव तुडावला तुम्हाला सांगतो. हा थर्ड डिग्री वापरली. तो जो मेलेला वजिरा आणि हा मोहम्मद रियाज ह्या दोघांनी एकूण 48 म्हाताऱ्यापासून तरुण आणि तरुणापासून लहान मुली इथपर्यंत 48 जणींच्या अत्याचार केलं होतं. लेखी स्टेटमेंट आहे तिथं. फार गदारोळ अख्ख्या पाकिस्तानमध्ये. तिथून दिंडी कुठं आली यांची? कोर्टात. कोर्टात निकाल दिला, त्यात पण ती काळा कोट आलं मध्ये. म्हणला ही नेक्रोफिलिया नावाचा एक आजार असतो, ती अमेरिका इंग्लंडचं काढलं होतं त्यांनी, त्याचा शिकार आहे, त्यामुळे हे लोक असे करतात, हा कॉमन माणूस नाही, याला शिक्षा कमी करण्यात यावी, असं करण्यात यावी. ही लय अवघड काम आहे ह्या जगाचं. हां, आता आपल्याकडे बघा काय काय ज्या नीच गोष्टी करणारे लोक आहेत, कोपर्डीचा हत्याकांड असून द्या, आपले संतोष देशमुखच्या हत्या, म्हणजे नीचपणा जिथं आहेत ना, काळा कोट जातोय ना, आरोपीला वकील मिळतं, ही दुर्दैवाची गोष्ट आहे ह्या महाराष्ट्रात, ध्यानात ठेवा. फक्त काय होतं, पाणी असं वर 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 वर, हा म्हणजे पोटाची पोट सगळ्याला दिलं, पण खळगी भरायसाठी फार नीतिनियमसुद्धा सांभाळणं गरजेचं आहे, असा विषय झालं बुवा. ते आलं असंच, कोर्टाने काय कोणाचं ऐकून घेतलं नाही, कोर्टाने निकाल त्याला दिला की याला फाशी देण्यात यावी, हँग, फाशीन कलम ते मोडून टाकलं, कलम म्हणजे पेन. पुढच्या कोर्टात अपील पण नाही केलं, काही नाही केलं. ही घटना 2011ला त्यांनी चालू केली. 2012 पण 48 जणींना अत्याचार केल्यानंतर 2012च्या डिसेंबरमध्ये, सॉरी ऑक्टोबरमध्ये निकाल लागला. 2012पासून आता चालले 2025, मग 13 वर्ष झाली. ही अजून फाशी देतात. म्हणजे फाशी दिलीच नाही त्याला अजून, फाशीच्या तो देऊ शकतात कधी, तो वाद नाही, पण काही आलं ते आवल्यात जगावली त्यांनी, अजून जगावले बा त्याला. म्हणजे ते आपल्यापासूनच वेगळा निघालेला देश आहे, ध्यानात ठेवा, आम्हाला वेगळं पाहिजे म्हणून. पण मला वाटत नाही त्यांनी आपल्याच काहीतरी घेतले असतात. ही आपली बी सिस्टीम अशीच आहे, काय लई ही नाही, कवर बी खात्यात आपल्या जीवावर, टॅक्सच्या पैशावर जगत्यात ही, ज्यांना पाटकून फाशी द्यायला पाहिजे असं तिथं बी होतंय. ते अजून जिवंत अवलाद. मग ह्या घटनेतून एवढा बोध घ्या की माझ्या माहितीनुसार ह्या पुरुष आणि त्याची वासना शमवण्यासाठी गोरफडीचा अत्याचार केलेला आहे.
म्हशी, गोड, कोंबड्या, बकऱ्या काय असेल ती, ह्या सगळ्या केसेस घडलेल्या आहेत. पण ही केस थोडी वेगळ्या स्वरूपाची, म्हणजे जिथं माणसाला भीती वाटती, हां, टिंबटिंबवर काटा उभा राहतो, तिथं जाऊन सुद्धा अत्याचार माणूस करू शकतो, ही म्हणजे समजण्यापलीकडचं आहे. आणि रिस्क फॅक्टर किती त्याच्यामध्ये किंवा भीतीच किती आहे म्हणजे असं काय कोण या जगात कसं सांगता येत नाही. त्याच्यामुळे ही घटना तुमच्यापर्यंत आज पोचवणं मला गरजेचं वाटलं, कारण काही झालं तरी जगात जेवढे विषारी पाणी न्यूरोटॉक्सिन असन, तुमचं सापाचं विष असन, एक फाडून खाण्याची क्षमता वाघात असन, अस्वलात असन, सगळ्यात नीच असन ना हा माणूस आहे. आणि काही करा बा, पण माणसापासून सावध राहा. रामकृष्ण हरी माऊली.